शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 9 ऑक्टोंबर 2025चा व्हिडिओ आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ 1.5 वर्षाचं रोप आहे. तर हे जे लोडिंग चाललं आहे दगडू पवार सर वाटांबरे सांगोल्यासाठी लोडिंग चाललेलं आहे. क्रॉस पॉलिनेशन बुटकी हायब्रिड संकरित जात आहे. लावली की आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात 2 in 1. तर ही जी रोपं आहेत ही मलेशियन ग्रीन डॉर्फ केरळमधली क्रॉस पॉलिनेशन जात आहे. पाणी चवीला गोड, त्याचबरोबर खोबरंही जाड येतं. नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. शारपड खारपड दलदलीयुक्त जमीन देणारं पीक आहे. नारळ पाणी त्याचबरोबर खोबऱ्यासाठी चालणारी 2 in 1 जात आहे. क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. आता हे थप्पी लावायचं चाललेलं आहे. याच गाडीमध्ये श्री दगडू पवार यांनी लोटन नारळ घेतलेला आहे. तर हा नारळ आपल्याला महाराष्ट्रात 375 रुपयाला रोप घरपोच येते. क्रॉस पॉलिनेशन स्वतः बनवलेले रोप आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित जी जात आहे स्वतः बनवलेली मदर प्लांट आपल्याकडे आहेत. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात, मलकापूरला 35 एकरात, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. आता नारळ शेती जर म्हटलं तर हे शारपड खारपड दलदलीयुक्त जमीन येणारं पीक आहे. नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा, बांधाला आपण 15 फुटाला जरी 10 रोपं लावलीत तरी शेतकरी बंधूंना वर्षाला 1 लाखाचं उत्पादन असे ही क्रॉस पॉलिनेशन संकरित जात आहे. बघू शकतो आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, खात्रीशी रोप, स्वतः बनवलेले रोपं, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता दगडू पवार आपले जुने कस्टमर आहेत. तिने आपल्याकडं लोटन जातीची त्याचबरोबर मलेशियन ग्रीन डॉर्फ जातीची रोपं घेतलेली आहेत. मागच्या आठवड्यात आपण त्यांचं लोडिंग बघितलेलं आहे, त्यामध्ये पण तिने रोपं घेतलेले आहेत. प्रत्येक गाडीला पवारसाहेब रोपं मागवतात. तर ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित रोपं लावल्यानंतर अगदी 2.5-3 वर्षात चालू, आयुष्यमान झाडाचं 50 वर्ष आहे. शेतकरी बंधूंनी जरी शेताच्या बांधाला रोपं लावलीत तरी उत्पादनाचं चांगलं साधन आहे. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयांना रोप घरपोच येतं. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आपल्याला महाराष्ट्रात बागा लागलेल्या जर म्हटलं तर सोलापूरला अक्कलकोटला किनीवाडीमध्ये श्री सूर्यकांत माळी सर असतील, परिवैजनाथमधील श्री गोवर्धन मुंडे काका असतील कनेरवाडी, त्याचबरोबर जालना परतूरमधील बाणाजीवाडीमधील बाण पाटील असतील, कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, त्याचबरोबर धाराशिवमधले वैजनाथ माळे असतील, असे सर्व शेतकरी बंधूंनी ही रोपं लावलेली आहेत. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देणारी एकमेव महाराष्ट्रातील नर्सरी. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे असतील, तसेच इतरही जंगली रोपं जी ग्रामपंचायतींना माझी वसुंधरा, अटल योजना, त्याचबरोबर वृक्ष लागवड हे सर्व जंगली रोपं आपल्याकडे मिळतील. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडेही मिळतील. लागवडीपासून योग्य सल्ला, त्याचबरोबर खात्रीशीर रोप, स्वतः बनवलेले रोप आहेत. अनुदानला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर असं आपल्याला 500 बागा नारळ लागलेल्या महाराष्ट्रात बघायला भेटतील. योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. केरळमधील cross pollination Malaysian green dwarf जमिनीपासून 1च फुटावरती फळधारणा, त्याचबरोबर वर्षाकाठी 350 ते 450 नारळ. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.